छोट्या गावात धुळीत गाडलेल्या रस्त्यावर एक गरीब माणूस रामू राहत होता. त्याचे संपूर्ण जीवन दिखाई देत होते एका नवी आशा आणि पुरोगामितेच्या पायऱ्यांच्या शोधात. प्रत्येक दिवस हाडांची मजुरी होती, पण त्याच्या मनात एक तेजस्वी स्वप्न होते. त्याचे मुलं शिक्षित होणार आणि या विचारांच्या गर्तेतून बाहेर पडणार. रामूच्या कुटुंबात सावित्री त्याची पत्नी, राजू आणि मीना त्याची मुले अशा मातीत रुतलेल्या जीवनात स्पर्धा करत होते. त्यांच्या झोपडीत गरम पाण्याची थेंब नसत. शाळेतील शिक्षणाच्या तसेच आरोग्याच्या सेवांपासून त्यांनी कायमचे वंचित राहावे लागले. तरीही रामू आणि सावित्री यांनी जी मेहनत घेतली ती आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची संजीवनी बनली. पण जीवनगतीमध्ये चढउतार सांगेत आता दारिद्र्याने त्यांना थकवले. पाण्याचा अभाव, असुरक्षितता आणि दुष्काळाच्या काळात जीव मुठीत ठेवून रामूने त्याच्या कुटुंबातील सदस्यांना चिकटवून ठेवले. एकदाच पाण्याशिवाय राहिलेल्या जीवनाचे भयंकर राक्षस समोर होते. त्याची आजी बीमार पडली आणि तिला उपचार करणे गरजेचे होते. कर्ज घेतल्यामुळे रामूच्या जगण्याची गती चुकली. आशाचं एक किरण उधळलं जेव्हा गावात सरकारी अधिकारी गरीब कल्याण योजनेची घोषणा केली. शिष्यवृत्ती आणि रोजगार हमी योजनेत कामाच्या संधी उपलब्ध झाल्या. रामूने संधी धरली. त्याच्या ज्येष्ठ आणि लहान मुलांची शिक्षणाची भूक समाधान झाली. कुटुंबाने आता नव्या जीवनाची वाट पाहता आली. स्वावलंबनाची तरुण अभिवादन करत रामूने सहकारी संस्थेच्या माध्यमातून बँकेकडून केवळ कर्ज घेतले नाही, तर त्याच्या पिकांची उत्पादन क्षमता विस्तारित केली. त्याचे पीक अत्यंत सुंदर झालं आणि याने रामूचा स्वभाव बदलला. राजूने त्या स्वप्नांचे सत्यात आणले. शहरात शिकावे लागले, तर मीना गावातील शिक्षिका होऊन आपल्या कुटुंबाचे गर्वाने आभाळ हलविला. यातला महत्त्वाचा विचार हा आहे की जीवनाच्या संघर्षात आशा असते आणि स्वावलंबनाची भावना सदैव हवी. रामूच्या कथेने हेच अधोरेखित केले आहे की कितीही कठीण परिस्थिती असली तरी मनात आशा ठेवल्यास आपण उभारी घेऊ शकतो.